Vithoba एक असा देव जो नुसता पाहताना आपल्याला शांत करतो, पण त्याच्या प्रत्येक अंगावर, वस्त्रावर, आभूषणावर लपलेलं आहे एक गूढ प्रतीक. आज आपण पाहणार आहोत विठोबाच्या मकर कुंडलांचा गूढ आणि आध्यात्मिक अर्थ.
मकर म्हणजे जलचर प्राणी, जसं की मगर. पण भारतीय प्रतीकशास्त्रात मकर हे जल, गूढता, संरक्षण आणि भावना याचं प्रतीक मानलं जातं. कुंडल म्हणजे कानातलं दागिनं. Vithoba हे मकर कुंडल घालतात, म्हणजेच त्याचे कान हे सतत भक्तांची प्रार्थना, वेदना आणि प्रेम ऐकणारे कान आहेत. मकर हे केवळ एक प्राणी नाही, तो आहे अगाध जलतत्वाचं प्रतीक. विठोबाचे कान म्हणजे शांत खोल पाण्यासारखे. तू काहीही बोल, तो शांतपणे ऐकतो, समजतो आणि स्वीकारतो. मकर कुंडल सांगतात, देव हा तुझ्या शब्दांचं, तुझ्या भावना आणि अभंगांचं रक्षण करतो. जसंच मकर जलात सर्व काही निग्रहाने स्वीकारतो, तसाच Vithoba तू जे काही बोलतोस त्याला जपून ठेवतो. Vithoba हा विष्णूचा अवतार आणि विष्णूचा पहिला अवतार कोणता? मत्स्य अवतार. म्हणूनच विठोबाच्या कर्णाभूषणामध्ये मकर आहे. तो भक्ताला भावनांच्या सागरातून तारतो, अज्ञानातून उचलतो, हे मकर कुंडल आपल्याला सांगतात. श्रवण म्हणजेच साधना आणि देव ही साधनाच ऐकतो.
मकर हा निग्रहाचं, संयमाचं आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. विठोबाचं मकर कुंडल म्हणजे स्थितप्रज्ञ अवस्थेतील कान. ना स्तुतीने फुगणारे, ना टीकेने दुखावणारे तो देव आहे, जो केवळ बोलत नाही, तो शांतपणे ऐकतो. अशा श्रवणातूनच ज्ञान तयार होतं, भक्तीला तेज प्राप्त होतं.
तुम्हाला हा विठोबाचा मकर कुंडलाचा अर्थ आवडला असेल तर MythBhashila सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही देवाच्या प्रतीकांमधलं खरं आध्यात्मिक गूढ उलगडतो. जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग.